माजी नगरसेविका कोमल मेरुलिया यांनी मनपामधील सफाई कामगारांना कायमस्वरूपी करून घेण्याची केली मागणी मनपामधील सफाई कामगारांना कायमस्वरूपी करून घेण्याची मागणी माजी नगरसेविका कोमल मेरुलिया यांनी राष्ट्रीय सफाई आयोग सदस्यांकडे केली नाशिक येथील आढावा बैठकमध्ये राष्ट्रीय सफाई आयोग सदस्य टी बाबासाहेब तसेच मनपा आयुक्त मनीषा खत्री उपायुक्त झगाडे मॅडम व आरोग्य अधिकारी यांच्यात उपस्थितीत झालेल्या बैठकीदरम्यान कोमल मेरुलिया यांनी मनपा सफाई कामगार यांना दिली जाणारी वागणूक तसेच कामावर कायमस्वरूपी रुजू करण्याबाबतचे महत्वाच्या मुद्दे आयोगासमोर सादर केले यामध्ये कामगारांचे वारस भरती प्रक्रिया सहभागी करून घेणे तसेच जात पडताळणीची गरज असेल तरच पडताळणी करून घेणे कर्मचाऱ्यांच्या शिक्षणानुसार त्यांची नियुक्ती करावी अशा विविध मागणीसाठी कोमल मेरुलिया यांनी बैठकी प्रसंगी प्रश्न प्रसंग उपस्थित केले याबाबत कोमल मेरुलिया व प्रताप मेरुलिया यांनी अधिक माहिती दिली ही जी मीटिंग झाली या मध्ये जे सफाई कर्मचाऱ्यांचे जे मोठे प्रश्न होते त्या मोठे प्रश्नांवर भरपूर चर्चा झाली त्या चर्चेमध्ये मी बरेच मुद्दे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असा होता की मी बी बाबासाहेबांना समजून सांगितलं पहिले की नाशिक महानगरपालिकेमध्ये जी आपली पॉप्युलेशन आहे ती पंचवीस लाखाची पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशन प्रमाणे नाशिक महानगरपालिकेमध्ये आवर्जू गरजेचे असणारे जे कर्मचारी आहे सफाई कर्मचारी जे गरजेचे असणारे त्यांची स्ट्रेंथ साडेतीन हजार असायला पाहिजे पण आत्ता स्थितीमध्ये ज्या पर्मनंट एस्टॅब्लिशमेंट आहे त्या परमनंट इस्टाब्लिशमेंटमध्ये नाईनटीन हंड्रेड अँड थर्टी सेव्हन कर्मचारी सफाई कर्मचारी हे काम करत आहेत पण ते सफाई कर्मचारी काम करत असताना ते सोळाशे आहे सोळाशे कर्मचारी जे आज नाशिक महानगरपालिकेमध्ये कमी पडत आहे काम करण्यासाठी ते एकोणावीस एकोण नाईन फोर्टी कर्मचारी त्यांचं ओव्हरलोड घेऊन काम करत आहेत बेसिकली तो त्यांचा पण एक्सप्लॉयटेशन आहे पहिला मुद्दा असा होतो आणि त्याच्यावर पी पी बाबासाहेब मनीषा खत्रे खत्री माडम यांनी असं सांगितलंय आहे की आपण नवीन भरतीसाठी फेरविचार करू मी दुसरा मुद्दा असा त्यांच्या पुढे ठेवला होता की जो सफाई काम आहे हा नेचर कंटिन्युअस वर्क आहे हा नेचर कंटिन्युअस वर्क असताना हा काम कधीही मागच्या जे काही आयोग होते त्यांनी असं सांगितलेलं होतं असे डायरेक्शन दिले होते की सफाई कर्मच सफाई काम हा कंटिन्युअस काम असणार आहे म्हणून हा काम कधीही आपण कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देण्यात येऊ नये परंतु असं काही वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेमध्ये होत आहे की ज्या सफाई कर्मचाऱ्यांचा जो सफाई काम आहे तो आउटसोर्स केला जातो आहे आणि ते आउटसोर्स करताना त्याच्यामध्ये आउटसोर्स केला जातो आहे परंतु माझी अशी मागणी होती पी बी वाबासाहेबांकडे आणि नवीन दोन्ही कमिशनरांकडे की हा जो टेन आपण आउटसोर्स करतो आहे का तो आउटसोर्स न करता हा कंटिन्युअसली uh, नाशिक महानगरपालिकेमधून आउटसोर्स व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे प्रश्न झालेला आहे सफाई कर्मचाऱ्यांसाठी बेसिकली जर आज आपण बघितलं तर दोन हजार कर्मचारी ज्या नाशिक महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत आणि ते अनुकंपावर आलेले आहेत त्याच्यामुळे कमीत कमी जे कम कर्मचारी आहेत ते दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून ते परमनंट होऊ शकत नाही कारण की ते कास्ट व्हॅलिडिटी तिथे देऊ शकत नाही म्हणून बी पीपी पी पी बाबासाहेबांना आणि मॅडमला आम्ही अशी रिक्वेस्ट केली की जे अनुकंपावर येत आहे त्यांच्यावर तुम्ही प्रामुख्याने लक्ष द्या की ते कंटिन्युअस त्यांना हेअरशिपमध्ये हा काम मिळालेलं आहे म्हणजे त्यांचे जे हायर आहे ती ही काम करत आलेली आहे मागच्या एवढ्या वर्षांपासून कास्ट व्हॅलिडिटी वर चर्चा केली आणि चर्चा करताना माननीय पी पी बाबासाहेब आणि मॅडम यांना असं लक्षात आणून दिलं की आमच्या कॉर्पोरेशन मध्ये जे एकोणावीसशे लोक सफाई कर्मचारी आहेत त्यांना सरसकट त्यांनी कास्ट व्हॅलिडिटीची मागणी केलेली आहे आणि सरसकट जर मागणी केली आहे तर सरसकट म्हणजे ते पूर्ण रिझर्वेशन मध्ये आलेले नाही आहे पण जी रिझर्वेशन आहे एस साठी तो तेरा टक्के आहे आणि एस सी सास टी साठी साडेसात टक्के आहे म्हणजे जर आपण जर रेशो काढला तर तो, तो चारशे होतो पण त्यांनी सरसकट चारशे लोकांना सोडून त्यांनी सरसकट एकोणासशे लोकांची मागणी केलेली आहे म्हणून आम्ही पीपी बाबासाहेबांना असं सांगितलं की त्याच्यामुळे उर्वरित जे पंधराशे लोक आहेत ते पण याच्यामध्ये रखडले जात आहे म्हणजे अनुकंपावर आलेले आहे त्यांना कास्टवॅली की तुम्ही मागणी करा परंतु जे उर्वरित आहे त्यांच्याकडून कास्ट व्हॅलिडिटीची मागणी करू नये अनुकंपावर चारशे लोक आलेले आहेत ते प्रामुख्याने एक गोष्ट मी लक्षात आणून दिली की मी पण लॉची विद्यार्थी आहे जे अनुकंपावर आलेले आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी ही लागू होत नाही आपण कोणतेही कायदे तपासले तरी अनुकंपावर आलेल्या लोकांना कॅस्ट व्हॅलिडिटी ही कंपल्सरी नाही आहे म्हणून आम्ही ही गोष्ट पी पी बाबासाहेबांच्या आणि दोन्ही कमिशनरांच्या लक्षात आणून आहे त्याच्यावर जगडे मॅडमने मध्ये पण सांगितलेलं आहे की जे दोन हजार लोक आहेत त्याच्यामध्ये तेरा टक्के मध्ये आहे एस सी मध्ये आहे आणि साडेसात टक्के जे एस टी मध्ये आहे आम्ही प्रामुख्याने त्यांचा विचार करू आणि त्यांना ज्यांना गरज नाही पडणार त्यांना आम्ही कास्ट व्हॅलिडिटीची मागणी करणार नाही परंतु ज्यांना गरज पडेल आम्ही त्यांच्याकडून व्हॅलिडिटीची मागणी करणार असं त्यांनी एक रिलॅक्सेशन मोडवर आम्हाला शब्द दिलेला आहे आपले सफाई आयोगाचे सदस्य आदरणीय पीपी होते नाशिक महापालिकेत त्यांनी सर्व अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली कमिशन त्या मिटिंगला मिटिंग प्रामुख्याने सुरेश दलोड साहेब आदरणीय श्री सुरेश मारू आणि कोमल मेहरुलिया यांना सामाजिक जातीने बोलवलं गेलं त्यांनी खूप प्रश्न तिथे मांडले चांगल्या पद्धतीने आणि आयोगही त्याला सकारात्मक होता आणि खास नूतन आयुक्त आलेले आहेत आणि मनुषा त्यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये ही मीटिंग खरंच खूप चांगली आणि सकारात्मक पद्धतीने पार पडलेली आहे पण काही प्रामुख्याने मुद्दे या ठिकाणी राहून गेले ते मला म्हणायचे जे मीटिंग मध्ये राहून गेले असतील तर माझा या ठिकाणी आदरणीय कमिशनर साहेबांना समिशन असं आहे की आपल्या महानगरपालिकेमध्ये जे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट ऍक्ट प्रमाणे दीड सफाई कर्मचारी जे प्रति हजार लोकसंख्येवर पाहिजे त्या अनुषंगाने ते सफाई कर्मचारी आपल्याला लागतात आणि आपली जी स्टॅब्लिशमेंट आहे आताची त्याला जर आपण बघितलं तर त्याप्रमाणे आपल्याकडे सोळाशे सफाई कर्मचारी कोमलनी सांगितलं की तिथे एक्सप्लॉटेशन होतं बरोबर आहे ते एक्सप्लोर्टेशन होणारच आहे की कारण या लोकांचा बोजा जे सोळाशे लोकांचा बोजा ते एकोणविशे लोकांवरती पडतोय म्हणून माझा इथे म्हणणं असं होतं की कॉन्ट्रॅक्ट करण्याची काय गरज आहे वाय युअर इंटरेस्टेड वाय कॉर्पोरेशन इंटरेस्टेड इन कॉन्ट्रॅक्ट आउटसोर्सिंग इन कॉन्ट्रॅक्ट वेन कॉर्पोरेट वेन कमिशन हॅज गिव्हन द डायरेक्शन टू द कॉर्पोरेशन ऑफ द महाराष्ट्र टू ऑल द कॉर्पोरेशन इन इंडिया की सफाई कर्मचारी हा कुठल्याही पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागला नाही पाहिजे तुम्ही हे चालाकीने काय करता हे लेबर ते कॉन्ट्रॅक्ट लेबर आहे तुम्ही सफाई कामगार नेमत नाही ने, तुम्ही लेबर नेमताय त्यांच्याकडनं सफाईचं काम करून घेताय तुम्ही आणि आउटसोर्सिंगचा हा मुद्दा हे फक्त मी आयुक्त मॅडमला सांगणार आहे की हे सहायब अधिकारी आणि लोकांच्या ठेकेदारांचा संमताने करण्याचा प्रयत्न आहे म्हणून माझा तुम्हाला प्रामुख्याने मत आहे जर तुम्ही शासनाकडे मुद्दा मांडला तर शंभर टक्के हे लोक रोजंदारीवरती किंवा मानधनावरती किंवा काय होणार पण या लोकांना आपण आपल्या याच्यामध्ये सांभाळून घेऊ आणि परमनंट एस्टॅब्लिशमेंट आपण तयार करू अशी माझी या ठिकाणी विनंती आहे दुसरा कास्ट व्हॅलिडिटी हा मुद्दा खरंच फार भयंकर मुद्दा आहे आणि हा अन्न म्हणजे जे अधिकारी आहे आप ते आपल्या पद्धतीने या मुद्दा राबवण्याचा प्रयत्न करत आहेत मला एक सांगा की आता नाशिक महानगरपालिकेमध्ये एकोणवीस संस्थे सफाई कर्मचारी आहेत त्यांचे सर्व वारसांना हे टोटल एकोणवीस संस्थेत लोकांना हे लोक जेव्हा वारसा नोकरीला त्यांची मुलं जातात किंवा त्यांचे वारस जातात म्हणता म्हणताय कास्ट व्हॅलिडिटी घेऊन या मला एक सांगा काय आरक्षण या ठिकाणी लागू होत नाही का आरक्षण इथेही लागू होतोय जर दोघांचा रिझर्वेशन बघला तर एकवीस टक्के रिझर्वेशन एस सी एस टीचं जर काढलं तर चारशे लोकच निघत आहेत तर फक्त चारशे लोकांकडे डिमांड केली पाहिजे ते चारशे <coughs> लोक सोडून देणे पूर्ण लोकांकडून लोकांकडनं डिमांड करता हे चुकीचं आहे या अर्थी मला आणखीन एक गोष्ट इथे सांगायची आहे की जे एकोणाशे लोक आहेत ना त्या संपूर्ण लोकांना का स्टोयटी मागायची नाही आणि जे उरलेली चारशे सफाई कर्मचारी त्यांना सुद्धा मागायची नाही कारण हा अनुकंपावरती नोकरी मिळते ज्या ठिकाणी अनकोंगा अनुकंपा किंवा जेव्हा नोकरी दिली जाते त्या ठिकाणी कुठलाही कास्ट व्हॅल्युटीचा मुद्दा राहत नाही कुठल्या कायद्यामध्ये तरतूद नाही नाहीतर शासनाने ते मला कायदा दाखवावा जी आर नाही मला कायदा दाखवावा जे कायद्यामध्ये तरतूद आहे हे अनकॉन्स्टिट्युशनल डिमांड आहे कॉर्पोरेशनची माझ्या मान्य कमिशनर महोदयाला विनंती आहे की इतकी चांगली इतकी उत्कृष्ट आहेत की शिक्षित आणि के म्हणजे भविष्यामध्ये वागणारी आपल्याला आयुक्त लाभलेली आहे मॅडम मला विनंती आहे की तुम्ही या मुद्द्याची कायदेशीर तपासणी करा आणि कास्ट पासून हे वाल्मिकी समाजाचे किंवा सफाई कामगार लोक जे काही समाजाचे त्यांना मुक्त करा ही माझी आपल्याला विनंती दुसरा फार महत्वाचा मुद्दा या ठिकाणी जे राहून गेलेला आपण कोमलनी ते सबमिट केलं त्याच्याबद्दल मला कोमलचं अभिनंदन करावं असं वाटतंय की नाशिक महानगरपालिकामध्ये जितके सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनची समीक्षा झाली आहे का तर तुम्ही का करत नाही दरवर्षी तुम्ही आपल्याकडे जे सफाई कर्मचारी जे एज्युकेशनल प्रमाणे जे क्लरिकलसाठी क्वालि क्वालिफाय होत असेल साठी होत असेल किंवा इतर टेक्निकल वर्क साठी क्वालिफाय होत असेल त्या लोकांना इमिडिएटली ते सफाई कामामध्ये काढून ते घाणकामामध्ये काढून एक, एक रिस्पेक्टफुल जॉब मध्ये त्यांना बदली त्यांना ते पाह्य समितीचे नाईन्टी फोर नंबरची जी शिफारस आहे त्यानुसार आपल्याला करता येईल आपल्याला करायचं पण महापालिकेचे लोक का करत नाही लक्ष येत नाहीत नाही महापालिकेमध्ये एक <coughs> मुलगा आता आपण इंजिनियर केला मला तुम्हाला सांगायचं आहे की मागे एक सभागृहामध्ये कोमलनी अट्रॉसिटी दाखल करण्याचं सांगितलं होतं कमिशनर तेव्हा जाऊन त्या तीन मुलांना क्लरिकल पोस्ट दिली गेली हे दमदाटी करून काम करून घेणं बरोबर नाही याला एक सिस्टम आहे सिस्टम प्रमाणे ते काम झालं पाहिजे मान्य आयुक्त मॅडम माझ्या रिक्वेस्ट आहे मॅडम आपण याच्याकडे गांभीर्याने बघा आणि या समाजातले जे शिक्षित मुलं आहेत त्या मुलांना चांगल्या नोकरीवर तुम्ही कामावर तुम्ही हे करा त्यांना क्लर्क करा इंजिनियर करा किंवा टेक्निकल वर्क द्या मॅडम माझी एक विनंती अशी आहे की जेव्हा एक शिकलेला हायर एज्युकेटेड सफाई कर्मचारी जेव्हा रस्त्यावर झाडू मारतो तर स्वतः तो तो आजारी आहेच पण त्याच्यावर एक मॅसेज समाजाला जातो की सफाई म्हणजे किती शिकले तर काय उपयोग होणार नाही शेवटी तुम्हाला झाडूच मारावी लागणार आहे हा संदेश समाजामध्ये जाऊ देऊ नका ही माझी तुम्हाला विनंती आहे मॅडम आणि लास्ट मुद्दा असा होता इथे की पब्लिक हेल्थ टॉयलेट बद्दल विचारला गेला ते अत्यंत भयंकर मुद्दा आहे आपले आयुक्त म्हणता आणि आपले कमिशनर म्हणता की ते अफिडेव्हिट देताय सुप्रीम कोर्ट आणि गवर्नमेंट ऑफ इंडियाला की आमच्याकडे एसकेंजर नाही पण तुम्ही बघा की नाशिक महापालिकेमध्ये मला एक पब्लिक टॉयलेट दाखवा एक पब्लिक टॉयलेट या टॉयलेटमध्ये वॉटर फ्लश सिस्टम ऑटोमॅटिक पद्धतीने होतात जेव्हा वॉटर फॉलो फ्लॉ सिस्टम नाही आणि एरियल पद्धतीने होत नसेल आणि ऑटोमॅटेड पद्धतीने होत नसेल तर तिथला जो सफाई कर्मचारी जे टॉयलेट क्लीन करतोय त्याचा मानवी मलमूत्र साफसफाईशी थेट संबंध येतोय आणि त्यात संबंध आला की तो स्टॅव्हेंडर झाला माझं इथे विनंती आहे की स्टॅव्हिजिंग आपल्याकडे तातडीने बंद झाली पाहिजे मॅडम तुम्ही तातडीने जितके आपले टॉयलेट्स आहे सर्व टॉयलेट्सला फुली ऑटोमेटेड वॉटर फ्लॉ सिस्टम मध्ये ऑपरेट करण्यासाठी तुम्ही निर्देश करावे आपल्याकडची ही थांबेल यावेळी राष्ट्रीय सफाई आयोग सदस्य बी पी बाबासाहेब मनपा आयुक्त मनीषा खत्री उप आयुक्त झगडे मॅडम आरोग्य अधिकारी माजी नगरसेविका कोमल मेहरुलिया सुरेश लाडोड सुधाकर बडगुजर यांच्यासह आधी उपस्थित होते एम पी न्यूज नाशिक एम पी चॅनलला सबस्क्राईब करा